मच्छी विक्री बंद करण्याच्या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने भजन कीर्तन आंदोलन करण्यात आले आहे. राज्यातील इतर तीर्थक्षेत्राप्रमाणे भारताची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर तीर्थक्षेत्रातील मांस मच्छी विक्री बंद करण्याच्या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने पंढरपूर नगरपालिकेसमोर हातात टाळ मृदुंग घेऊन भजन कीर्तन आंदोलन करण्यात आले. तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये चार मोठ्या यात्रा भरतात. वर्षाकाठी लाखो भाविक विठू माऊलीच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. पण शहरात आल्यानंतर रस्त्याच्या कडेला उघड्यावर असलेली मांस मच्छीची दुकाने पाहून भाविकांना देखील मनात खंत निर्माण होते. आध्यात्मिक नगरी म्हणून आलेला भाविक रस्त्यावरच ही दुकाने पाहून व्यथित होतो. त्यामुळे ही दुकाने पंढरपूर शहराबाहेर पाच किलोमीटरवर हलवावीत ही मागणी अनेक वारकरी संघटनांनी केली आहे. मात्र सरकार व प्रशासन काहीच दखल घेत नसल्याने अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने पंढरपूर नगरपालिकेसमोर वारकऱ्यांची ओळख असणारे टाळ आणि मृदुंग घेऊन भजन कीर्तन करण्यात आले. हरिनामाच्या गजराने अवघे पंढरपूर दुमदुमून निघाले.
की त्यांना पंढरपूर शहराबाहेर त्यांना नगर परिषदेने जागा द्यावी, जेणेकरून जेवढे मांस विक्री पंढरपूर शहरातील अवांतर दुकानं आहेत त्यांना त्या ठिकाणी जावं, जेणेकरून तीर्थक्षेत्र हे तीर्थक्षेत्रच राहील आणि त्यांचंही पोट भरण्याचं जे साधन त्यांनी त्या ठिकाणी चालू केले तेही या ठिकाणी राहील आहे. आळंदीला जाऊन तुम्ही बघा, आळंदीच्या बाहेर दारूबंदी आहे, मांस विक्री बंदी पाच किलोमीटर आहे. तीर्थक्षेत्र पैठणला जावा, पैठणमध्ये आहे. पै तुमच्या अजून त्र्यंबकेश्वरला जावा, त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा ती मांस विक्री बंदी आहे. ची दिशा जर आम्ही आता तीन तारखे तीन ते चार तारखेपर्यंत आम्ही प्रशासनाला या ठिकाणी आम्ही मुदत दिलेली आहे. चार तारखेपर्यंत जर यांनी प्रशासनानं जर हे या ठिकाणी मांस विक्री बंद केली नाही तर उद्याची माघवारी ही पंढरपूर शहरात वर्षातली एक मोठी वारी म्हणून ओळखली जाते. या माघवारी दिवशी आम्ही पंढरपूरमधल्या दोन चार मठवाल्यांना हाताशी धरून, वारकरी संप्रदायाला हाताशी धरून पंढरपुरात जेवढे हजारो भाविक येतील कमीत कमी चार ते पाच हजार वारकरी बंधूंना घेऊन एक दिंडी आम्ही डायरेक्ट प्रशासनाच्या विरोधात येऊ आणि नगरपालिकेच्या आतमध्ये बसून धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.